वाव, किती सुंदर मूर्ती आहेत ना बाई, किती सुंदर आहे ग खरं. माझ्या देवाऱ्यात नेऊ का मी ह्या दोन दिव्यावाले ह्या?
अरे रिक्षा पण आहे पाय तिथं हे पाय.
वाव ताई, या मूर्त्या बघ ना किती सुंदर आहे देवाऱ्यात ठेवायला त्या दोन.
कितीला विचार बरं.
महाग असेल पण किती सुंदर आहे.
केवढ्याचा आहे?
नमस्कार माय युट्यूब फ्रेंड्स, सर्वांना खूप खूप दुपारच्या शुभेच्छा. अ, आज मी खूप आनंदात आहे कारण की आज आम्ही आलेलो आहोत वणीगडाला. अ, काल मी अ, काल नाशिकमध्ये कार्यक्रम होता जागरण गोंधळचा आमच्या वंदना ताईंचा, आणि ताईसोबत मी कार्यक्रमाला आले होते. मग वणीगड खूप जवळ होतं, नाशिक जवळून वणीगडाला दर्शनाला आलेलो आहोत. इतकं मन प्रसन्न झालं ना की काय सांगू. अक्षरशः गड चढत असताना अ, सुद्धा खूप छान वाटत होतं. आणि वणीची सप्तशृंगी अशी आहे की नेहमी माझं मन तिच्याशिवाय राहू नाही शकत. मला असं न सप्तशृंगीला जर जायचं म्हटलं तर मी नाही म्हणू शकत नाही. इतकं माझं मन तिच्यावरती भळभळतं, इतकं माझं प्रेम आहे वणीच्या सप्तशृंगीवरती. जगदंबेचे माझ्यावरती प्रेम आहे. आणि कुंडावरती सगळेजण दर्शनाला आलेत. बघा किती छान कुंड दिसतोय. हा कुंड आहे. किती स्वच्छता आहे बघा, किती स्वच्छता आहे, किती स्वच्छता आहे बघा कुंडावरती वणीच्या. म्हणजे खूप खूप देवस्थानांच्या ठिकाणी आपण बघतो की अं, आंघोळीच्यासाठी कुंड असतात पण स्वच्छता नसते. पण अं, वणीचं आपलं अं, आंघोळीचं कुंड इतकं सुंदर आहे, स्वच्छ आहे. कैसे है महाराज जी आप?
आनंद खुश मंगल है माई.
जिओ.
ओम नमः शिव पार्वती हर.
नमः शिवाय. पार्वती. इथे महादेवाची पिंड आणि अंदर ठेवलेला आहे. आता आंघोळ झाल्यानंतर लगेच सगळेजण जाणार आहेत. अं, सगळेजण आम्ही जाणार आहोत अं, दर्शनाला. माझ्याकडे काही नाही हो महाराज, आता गाडीतच आहे सगळं. जयस्वाल दाजी, फोटोशूट चाललंय का तुमचं?
हो.
Okay okay okay. हे जयस्वाल दा- दाजी आहेत आमचे ऑर्गन मास्टर. जय, अगं तुला आंघोळ नाही करायची का?
नाही बाई, थंडी वाजते.
हो, खूप पाणी थंड आहे ना. बाकी आमचे नाना, अक्षय भाऊ, अक्षय भाऊ, ए अक्षय भाऊ,
अरे तर टावेल सांगा ना.
ए झाले का तुझी आंघोळ?
अहो.
हा, पाणी लय गरम होतं का?
नाही, लय थंड आहे.
लय थंड आहे.
नाही नाही, काही एकदा पाण्यात गेलं म्हणजे.
घुंगरू पाहिन जणाचं. वंदनाताई बरीच का?
एकदम मस्त, एक नंबर.
कसं वाटतंय वणीगडाला आल्यावर? पण आपण अ, आपण कार्यक्रमाच्या हिशोबाने आलो, आपण जास्त कपडे आणायला पाहिजे होते.
योगायोग, आई भगवतीचं बोलवणं होतं, आलो, फार आनंद वाटला आणि इतकं छान वाटतंय इथे येऊन, प्रसन्न वाटतंय आणि मस्त गंगेमध्ये आलोय आपण.
आपण जर जास्त कपडे आणले असते तर आपल्याला आंघोळी करता आल्या असत्या.
खूप मिस केलं आम्ही, स्नान मिस केलं डायरेक्ट.
हा ना, स्नान मिस केलं, पण खूप छान वाटतंय. वातावरण तर इतकं सुंदर आहे ना, काय सांगू.
आई भगवतीने बोलवलं.
वाजता गेलतो आम्ही आंघोळ सात वाजता बाहेर.
आता गडावरती दर्शनाला जाणार आहोत सगळेजण.
हो ताई, ताई घ्या ना.
वाव, आम्ही रोपवे मधून वरती चाललोय. You can see किती छान दृश्य आहे. वाव, किती सुंदर दिसतंय बघा खाली. आम्ही रोपवेनी वरती चाललोय. वाव, मी मागच्या वेळी पण एकदा आले होते, पण त्यावेळेस जो व्लॉग केला होता तो मी टाकलाच नाही, कारण की रात्रीच्या वेळेस रोपवे मधून मी वरती गेले होते आणि बाहेर पूर्ण अंधार दिसत होता. तिकडून दुसरा डबा खाली चाललाय, दिसला? वाव, ही सप्तशृंगी गडाला खूप सुंदर सुविधा केलेली आहे. पूर्वी नव्हतं, पण आता खूप इझी झालंय. पटकन जाता येतं रोपवे मधून आणि पटकन दर्शन पण होतं. भगवतीच्या गाभाऱ्यात पोहोचलेलो आहोत. दर्शन करून घ्या तुम्ही पण आदिमायाचं. आले का सगळे? सगळेजण दर्शन घ्या जगदंबाचं. बोल अठरा भुजवाली की जय, बोल श्यामबाला की जय, बोल सप्तशृंगी माते की जय. बघा, सगळे फॅमिलीसाठी मी खास व्हिडिओ बनवलाय हा. जमलंच अजून चढून तर देवाला नंतर परत बनवेल. बोल अठरा भुजवाली की.